नमस्कार प्रेक्षकांनो, या सावलीची जणू सावली मालिकेमध्ये भयानक असे ट्विस्ट येताना दिसणार आहे. खूप गैरसमजामुळे आणि या अस्मी आणि ऐश्वर्याच्या कटकारस्थानामुळे एक प्रकारे ही सावली घर सोडून गेले आहे आणि आता दोघं एकमेकांपासून दुरावलेले आहेत. आणि इथे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की सावली अनवाणी पायाने फिरत असते. ती देवाकडे प्रार्थनासुद्धा करते, देवा माझ्यासोबत हे काय चाललंय, तू असं का करतोय, मी एवढे तुझे व्रत केले, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, पण माझ्यासोबतच का असं घडतंय? अनवाणी चालते, पाय चप्पल तुटले, सगळं काही केलंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही काही कर पण मी माझं व्रत आणि ज्या काही गोष्टी आहे ते सगळं पूर्ण करणार, बिलकुल मागे हटणार नाही आहे. असे ती देवाकडे प्रार्थना आणि विनंतीसुद्धा आणि सांगतानासुद्धा या ठिकाणी आपल्याला इथे दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सारंग बिचारा एकटाच बेडू बसला असतो. त्यानंतर तो या ठिकाणी आपल्याला खाली बसताना दिसतोय. त्यालाही कळत नाही काय करावं. अचानक ही सावली गेलेली असते आणि खूप मोठा गैरसमज झालेला असतो. ही ऐश्वर्या लेटर वगैरे सगळ्या गोष्टी वाचत असते. खोटेपणा तिने खूप केला आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे मी हे घर सोडून जाते, मला शोधण्याचा वगैरे कसलाच प्रयत्न करू नका, असं सगळ्या गोष्टी लेटरमध्ये लिहिलेलं असतं. आणि या सगळ्या गोष्टी हा सारंग वगैरे आठवत असतो आणि सावलीची त्याला खूप आठवण असते. इनडायरेक्टली खूप इमोशनलसुद्धा या ठिकाणी आपल्याला तो होताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि तसंच तो त्याच्या रूममध्ये बसताना सुद्धा या ठिकाणी दिसते. दुसरीकडे ही सावली आपल्याला अनवाणी रस्त्यावर चालताना या ठिकाणी दिसते. आणि इथे तुम्हाला पाहायला मिळेल की तिलोत्तमा येते आणि अमृतासुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला आपल्याला त्या सारंगची अवस्था त्यांना त्यांनाही पाहते, पण ते काही दुर्लक्ष करतात. यानंतर मग ही तिलोत्तमा येते आणि सारंग बोलतो, सारंग काय चाललंय तुला, खाली का बसलाय? तेव्हा काय नाही आई, असंच असं तो बोलतो. एक काम कर ना, तू वरती बस आधी, असं वेड्यागत करू नको. आणि मग तो वरती बसतो. पण तुम्हाला पाहायला मिळते या ठिकाणी या सारंगला या सावलीची खूप आठवण येताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. पुढे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की ही तिलोत्तमा बोलते की वर बस, आणि वर बसल्यानंतर आई तू बस बाजूला, असं सुद्धा हा सारंग बोलतो. आणि मग या ठिकाणी काय झालं एवढं का शांत आहे, तेव्हा काही नाही बोलतो. तेव्हा मग ती अमृताला बोलते, एक काम कर, तू लिंबू पाणी आण सारंगसाठी, तेव्हा लिंबू पाणी पिशील ना तू सारंगला, ती असं बोलते. तेव्हा हो पिल. आणि यानंतर मग ती बोलते काय झालं एवढं का स्वतःला त्रास करून घेते, ती मुलगी तुझ्या लायक नव्हती, बघितलं ना काय केले, त्या मुलीने तुझा विश्वासघात केलाय, तिला तू खूप त्रास दिला आणि ती खूप खोटारडे आहेत, हे तिने स्वतः मान्य केलं आहे, लेटरमध्ये सुद्धा लिहिले आहे. आणि सगळं खरं खोटं ज्या काही गोष्टी आहेत त्या आता उघडकीस आलेत ना, काय गरज आहे तुला एवढं त्रास करून घेण्याची, त्याची लायकीच नाही आहे. तिला समजलं असेल हा सारंग खूप चांगला आहे आणि तिला त्रास देणे चुकीचं आहे, त्याच्यामुळं ती हे घर सोडून गेली असेल, असं सुद्धा ही तिलोत्तमा या ठिकाणी बोलते. अस्मीच्या बाबतीत मी समजू शकते की तिच्यावर तुझं खूप जीवापाड प्रेम होतं, म्हणून तू या ठिकाणी ती गेल्यानंतर जेवला नाही काही दिवस आणि कोंडून घेतलं हे समजू शकतो मी, परंतु या सावलीसाठी करण्याचं काही गरज नाही आहे. तू ती मुलगी चांगली नाही आहे, तुझं प्रेमही नव्हते, मग असं का करतोय तू, असं सुद्धा या ठिकाणी ती बोलताना आपल्याला दिसते. तेव्हा काय नाही, तू लवकर विसर आणि सगळ्या गोष्टी विसरून पुढे जायचं आहे असं सुद्धा तिलोत्तमा या सारंगला या ठिकाणी समजवताना दिसतोय. तो हो हो होच करत बसतोय आणि पुढे काहीच बोलत नाही. दुसरं तुम्हाला पाहायला मिळेल की ही अस्मी या ठिकाणी खूप गुणगान गात असते ऐश्वर्याचं. शंभर राक्षस मेले असेल तेव्हा तुम्ही जिवंत फायदा झाले असेल असं बोलतो, तेव्हा ती भडकते, तेव्हा कॉम्प्लिमेंट म्हणून तिथे असं बोलताना दिसते. आणि ती बोलते माझ्या मनात आलं ना तुम्ही कोणालाही घराच्या बाहेर काढू शकते, आता तुला कळलं असेल तेव्हा हो हो. आणि तेव्हा म्हणते की आता तुम्ही जसं म्हणाल ना तसंच या ठिकाणी मी करेल, तुम्ही पाण्यात उडी टाकायला लावली टाकायला, तेव्हा ती बोलते ठीक आहे टाक मग. तेव्हा नाही गंमत केली. तेव्हा ऐश्वर्या बोलते आता सावली नाही आहे, सारंगच्या जवळ कोणीच नाही, त्यामुळे त्याच्याजवळ जाण्याची संधी आहे, तू कामाला लाग. तेव्हा मग ही सावली तिथून त्यासाठी निघून जाताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हा सखदेव सुट्टी काढून दोन तीन दिवसासाठी घरी आला असतो आणि सगळ्यांशी खूप छान गप्पा मारलेला असतो. सगळेजण खूप खुश होतात, कारण याचा अठरा हजार पहिला पगार असतो आणि ते बदलून तीस हजार झालेला असतो. सगळं खुश होतात. आता सगळं काही हळूहळू चांगलं होते. तो पोरका पण बोलतो आता औषधासाठी कोणाला इकडं तिकडं हात पसरायची गरज नाही, आता तुम्हीच या ठिकाणी त्या पैशात होऊ शकतो. हो बाळा, सगळं काही चांगलं होईल, आता काही टेन्शन नाही आहे, सगळं खुश होईल, आता सगळं प्रश्न मिटेल. आपण एवढं विठ्ठलाचे भक्त आहे, तो चांगलं करणारच होता ना, त्याच्या कृपेनेच या सगळ्या गोष्टी होत आहेत असं बाबासुद्धा त्याचे इथे बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसतं. दुसरीकडे मात्र इथे तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे ही जयंती डोक्यावर पडलेल्या तोच वागते. प्रमोशन झालं म्हणून तिच्या मैत्रिणीला फोन करते. हाऊस कमिंग पार्टी एक प्रकार म्हणते की मी माझ्या मैत्रिणीला फोन करते आणि फोन करून सांगते की आज पार्टी आहे, सगळ्यांनी यायचं, कसलाही विचार नाही करायचा आणि फोन ठेवते. अरे काय झालं, कोणाला बोलवते तेव्हा, अरे तुम्हाला सांगितलं नाही का, तेव्हा तुमचं प्रमोशन झालं ना त्यामुळे मी वेड्यासारखं वागते, काय कळत नाही. मी माझ्या मैत्रिणीला फोन करून बोलवलं आहे, आज हाऊस पार्टी आहे, खूप मस्त दणक्यात. तेव्हा सासूबाई पण बोलते, मग ही बोलते अहो आता आपण श्रीमंत झालो आहे, जरा श्रीमंत लोकांसारखं वागवा ना, मस्त पार्टीत दणका उडवा असं सुद्धा बोलते आणि दिसते. आणि ती बोलते आता तुम्हाला खूप कामं करायची आहेत आणि खूप काही पार्सल ऑर्डर्स तुम्हाला आणायचे आहेत असं बोलताना सुद्धा या ठिकाणी दिसते आणि आवरा पटकन निघून जाताना दिसते. तेव्हा ही सासूबाई बोलते हिचं काय, थोडा पगार वाटला तर हिच्या जिभा मोतायला लागल्या, अवघड आहे म्हणून. आणि इथे हा तीस हजार पण पगार पुरणार नाही आता असं सुद्धा सासरा बोलताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसतोय. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे हा सारंग खूप उदास या ठिकाणी आपल्याला बसलेला दिसतोय. तिला सावलीची खूप आठवण असते आणि जे ऐश्वर्याने लेटरमध्ये सगळं लिहिलेलं जे असतं सावलीच्या नावाखाली ते सगळं ती वाचताना सुद्धा या ठिकाणी दिसते आणि या सगळ्या गोष्टींचा विचार तो या ठिकाणी करताना दिसतो. आणि तेवढं इथे अस्मिसुद्धा काहीतरी ज्यूस का कोल्ड्रिंक या ठिकाणी सारंगसाठी घेऊन येताना इथे आपल्याला दिसत आहे. यानंतर सारंग काय करतोय, तू हे घेतो यासाठी, तेव्हा तो नकोय बोलतो, मला भूक नाही. तेव्हा अरे हे असं काय करतोय, तेव्हा काय झालं, सावलीची आठवण येते. तेव्हा नाही, अरे तू माझ्याशी बोलू शकतो, मित्रांशी तर सगळ्या गोष्टी शेअर करायच्या असतात ना. तेव्हा तुझा मला एकटं राहायचं आहे. तेव्हा अरे तू माझ्यासाठी सगळं काही शेअर करू शकतो, मी मैत्रीण आहे ना तुझी, मला माझी स्पेस हवी, मला शांत राहायचं आहे, प्लीज तू जाशील का? तेव्हा ऐक ना प्लीज, जाशील का? तेव्हा मग या ठिकाणी जाताना दिसेल, जाताना या ठिकाणी विचार करते की हा एवढा का विचार करतो त्या सावलीचा, कोण लागून गेली ती ही या ठिकाणी भडकताना दिसते. सगळं मात्र तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. या जयंतीच्या सगळ्या मैत्रिणी इथे आलेल्या असतात आणि खूप मोठेपणा त्या ठिकाणी करते. यांचं प्रमोशन झालं, यांचा पगार वाढला आहे आणि त्यानिमित्ताने प्रमोशनची पार्टी मी स्पेशल इथे या ठिकाणी ठेवली आहे आणि बोल बच्चन खूप मोठे मोठे टाकताना सुद्धा या ठिकाणी दिसते. तेव्हा आल्या मैत्रिणी बोलते की इथे पड्या माता मारते, बस झाले तुझ्या बाता, आता तरी सगळे भाऊजींना बोलवा असं बोलताना दिसते. तेव्हा हो बापा बोलवते असं ही जयंती बोलते इथे. आणि मग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की सगळे इकडे येताना दिसतो आणि आल्यानंतर हे अरे वा वा अभिनंदन बोलतात आणि नंतर खूप टोन मारतो, अरे वा तुम्हाला नोकरी कशी काय एवढी लागली, इतक्या दिवस तर टाळ वाजवत बसले होते आणि अचानक कशी काय नोकरी लागली, अशा प्रकारे टोमणा मारते. आणि कुठली नोकरी आणि एवढ्या पगाराची अठरा हजाराची नोकरी आणि त्यात प्रमोशनसुद्धा झाले म्हटलं, एवढं लवकर प्रमोशन होतं का तरी, आणि खूप चांगली ओळखी वाटतं. आता काय बंगला फ्लॅट सगळं भेटणं वाटतं, अशा कंपनीमध्ये क्वार्टरसुद्धा भेटायचे. परत या ठिकाणी बोलताना दिसते. तेव्हा जयंती थांबवते, अजून किती प्रश्न विचारणार, बस झालं की चला खायला आणा, सासूबाईंना पाठवते आणि ती समोसा वगैरे काहीतरी आणताना या ठिकाणी दिसते. तेव्हा ते क्या शेजवान राईस हे ते कुठे, तेव्हा नंतर मग ते तो शांत बसते, बोलते नको नको हे सगळं आणून तुमच्या सवय कशा बदलायच्या असं मैत्रिणीला बोलते, हेच खावा तुम्ही, नाहीतर हेच खाते. आणि ती सुखदेवला बोलते की आपणच हे सगळं नंतर बनवून खाऊया असं बोलून शांत होताना इथे दिसत आहे. या ठिकाणी पुढे मग इथे ही मैत्रीण सगळे बोलतात की तू कामाला कुठं लागला काय, जर कामाबद्दल तर सांग. तो सांगा येतो तेवढा जयंती बोलतो नाही मी आहे ना, मी सगळं सांगते. आता बोलतो खूप मोठी कंपनी आहे, अशा गालीचा आहे, बाग आहे, मोठे मोठे ऑफिस आहे, कामाला आहेत, करोडोंचे हे डील करतात, खूप मोठ्या आता मारताना या ठिकाणी दिसतं. आणि या रात तुम्हाला पुढे पाहायला मिळते की त्या मैत्रीण बोलतात आम्हाला पण तुमच्या ऑफिसमध्ये जायचं आहे, हा जाऊ की मी स्वतः नेईल तुम्हाला, असं सुद्धा बोलताना या ठिकाणी जयंती त्यांना दिसते. दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळते हा सारंग त्याच्या रूममध्ये असते आणि अमृता वहिनी त्या ठिकाणी येताना दिसतात. आणि मग काय झालं सारंग काय करतोय, कसला विचार करतोय, आता काही विचार करण्यासारखं राहिलंय काय, असं तो बोलतो. मला अजूनही अर्थ कळत नाही की अस्मी मला सोडून गेली, आता का गेली कारणही माहीत नाही आणि आता ही सावलीसुद्धा अशी गेली, मला कळत नाही काय ही सावली या ठिकाणी अस्मी गेली. त्यानंतर सावलीशी मग तिच्या मनाविरुद्ध लग्न झालं, त्यानंतर त्या घरातील सगळ्यांचे लो मनं जिंकली, सगळ्या गोष्टी तिने खूप छान पद्धतीने केले आणि खूप चांगले वागले आणि त्यानंतर तिने असं केलं, मला विश्वासच बसत नाही आहे असं तिने काय केलं. तेव्हा ही अमृता बोलते, ए बघ एक काम कर, तुला वाटतं का ही सावली असं काय करू शकते, तू स्वतःच्या मनाला विचार ना, तुला सगळ्या गोष्टींची उत्तरं समजेल. असंही अमृता वहिनी खूप समजवताना या ठिकाणी सारंगला या ठिकाणी दिसते आणि सांगण्याचा प्रयत्न करते की मला नाही वाटत या साव सगळ्यामध्ये सावलीचा काही दोष आहे, खूप मोठा चांगला गैरसमज झालेला असू शकतो, काही तर कटकारसुद्धा असू शकते. अमृता वहिनी त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करते आणि सांगण्याचा प्रयत्न करते की यामध्ये सावलीचा काहीच दोष नसेल आणि बिचारी ही सावली दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की अनवाणी बिना चपलीचं ते चालत जाताना फिरताना या ठिकाणी ते आपल्याला दिसते. आणि सारंगलाही कुठेतरी असं वाटत असतं की सावली निर्दोष असेल आणि तिच्या विचारात हा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. अस्मिता मात्र भडकते की हा अजूनही तिच्या विचारात का आहे. त्यामुळे आता पाहू मालिकेत आपल्याला येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी अजून आपल्याला काय काय पाहायला मिळेल. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.